Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. मराठा आरक्षणाच्या लढ्यासाठी मनोज जरांगे पाटील 48 तास प्रवास करून अखेर आज सकाळी मुंबईतील आझाद मैदानात दाखल झाले. त्यांच्यासोबत मराठा समाजाचे लोक मोठ्या संख्येने मुंबईत दाखल झाले. त्यांनी आझाद मैदानावर जाऊन आमरण उपोषणाला सुरुवात केली. आझाद मैदानाच नाही तर मुंबईत सध्या मराठ्यांच्या भगव्या वादळाची चर्चा आहे. मराठ्याची सुनामी अरब महासागराजवळ येऊन ठेपली आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी बेमुदत उपोषणाची सुरुवात केली. आझाद मैदानात हे आता मराठ्यांचे नवीन रणक्षेत्र ठरले आहे. गोळ्या राज्यातील गणेशोत्सवाला सुरुवात झाली आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या घरीही गणरायाचे आगमन झाले आहे. अशातच आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज राज ठाकरे यांच्या शिवतीर्थ या निवासस्थानी भेट देत गणपती बाप्पाचे दर्शन घेतले. त्यापूर्वी उद्धव ठाकरे यांनीही कुटुंबास शिवतीर्थावर जात राज ठाकरे यांच्या गणरायाचे दर्शन घेतले होते. त्यानंतर ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी राज ठाकरे यांच्या घरी हजेरी लावली होती. या सर्व नेत्यांच्या हजेरीमुळे राजकीय वर्तुळात चर्चा रंगली आहे. इंडिया आघाडीचे बी सुदर्शन रेड्डी हे उपराष्ट्रपती पदाचे उमेदवार आहेत. त्यांनी आज मातोश्रीवर येऊन उद्धव ठाकरे यांची भेट घेतली. त्यानंतर तिथे एक पत्रकार परिषद झाली. देशाच्या उपराष्ट्रपती पदासाठी निवडणूक होत आहेत, त्याचं कारण आपल्याला माहित आहे. आधीचे उपराष्ट्रपती राजीनामा देऊन अचानक गायब झाले, त्यानंतर ही निवडणूक होत आहे. इंडिया आघाडी म्हणून एकजुटीने आम्ही ही निवडणूक लढत आहोत, असं उद्धव ठाकरे म्हणाले. मराठा आरक्षणासाठी पुन्हा एकदा आंदोलनाचं उपोषणच अस्त्र उपसणारे मनोज जरांगे पाटील आज मुंबईतील आझाद मैदानात दाखल झाले असून सकाळी 10 वाजल्यापासून त्यांनी आमरण उपोषण सुरू केलं आहे. सरकार आमच्या सर्व मागण्या मान्य करेपर्यंत बेमुदत आमरण उपोषण करणार, गोळ्या खाव्या लागल्या तरी आता मागे हटणार नाही, असे सांगत मनोज जरांगे यांनी निर्धार व्यक्त केला. त्यांना पाठिंबा देण्यासाठी हजारो मराठा बांधव आझाद मैदान आणि आसपासच्या परिसरात जमले असून मुंबईत अक्षरशः भगवं वादळ एकवटलं आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya.
देशात विविध आंदोलन होत असताना EVS 10% आरक्षण मिळाले. आज नोकरी शिक्षणामध्ये त्यांचा देशभर फायदा मिळत आहे. फडणवीस सरकारने EVS आरक्षण आणि सारथी संस्थेच्या माध्यमातून मराठा समाजाला सर्वाधिक लाभ मिळवून दिला आहे. मात्र OBC 1% आरक्षण ही जाऊन द्यायचे नाही ही भाजपची भूमिका आहे. मराठा समाजाला ही न्याय देण्याची भाजपची भूमिका आहे. मात्र काँग्रेसची भूमिका काय? मराठ्यांना OBCतून आरक्षण द्या या संदर्भात काँग्रेसची भूमिका काय? नाना पटोले, विजय वडेट्टीवार, पृथ्वीराज चव्हाण या काँग्रेस नेत्यांनी त्याबद्दल भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली आहे. कोणत्याही परिस्थितीत सगळे सोयरे आदेशाची अंमलबजावणी करण्यासाठी तसेच OBC मधून मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी मराठा आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील यांनी निर्णायक लढा पुकारला आहे. मनोज जरांगे पाटील यांनी आंतरवाली सराटीपासून सुरू केला प्रवास आज मुंबईमध्ये येऊन धडकला. मुंबईमध्ये आज भगवं वादळ अवतरलं असून रस्त्यावर फक्त मराठे दिसू लागले आहेत. त्यामुळे मुंबईमध्ये अभूतपूर्व वाहतूक कोंडी झाली आहे. न्यायालयाकडून मनोज जरांगे पाटील यांना एक दिवसाची आंदोलन करण्यासाठी परवानगी मिळाली असली तरी सकाळी काही मिनिटांमध्ये आझाद मैदानातील गर्दी फुलून गेली. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रमुख मोहन भागवत यांनी हिंदू मुस्लिम ऐक्यावर भर दिला आहे. मोहन भागवत यांनी सांगितले की इस्लामला भारतात नेहमीच स्थान असेल. ते म्हणाले की हिंदू आणि मुस्लिम एकसारखे आहेत, फक्त त्यांची उपासना करण्याची पद्धत वेगळी आहे, म्हणून त्यांच्यातील एकतेबद्दल कोणतेही प्रश्न उपस्थित केला जाऊ नये. त्यांनी हिंदू आणि मुस्लिममध्ये परस्पर विश्वास राखण्यासाठी जोरदार समर्थन केले. जन्मदात्यानेच आपल्या लेकीची हत्या केल्याचा धक्कादायक प्रकार नांदेड जिल्ह्यात उघडकीस आला होता. या घटनेतील आणखी एक खळबळजनक प्रकार समोर आला असून सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल झाला आहे. या धक्कादायक व्हिडिओत हत्या करण्यात आलेल्या प्रेमी युगलाची हत्या करण्यापूर्वी हात बांधून गावातून काढण्यात आल्याचं दिसून येत आहे. 2 दिवसांपूर्वी वडिलांनीच विवाहित मुलगी व तिच्या प्रियकराला हातपाय बांधून विहिरीत फेकल्याची घटना घडल्याने महाराष्ट्रात खळबळ उडाली होती. ऑनर किलिंगच्या या घटनेनं नांदेड जिल्हा हादरून गेला. आता ह्या घटनेचा व्हिडिओ समोर आला असून गावातून हातात दोरी बांधून मुलींची व मुलांची धिंड काढण्यात आल्याचं दिसून येत आहे. छत्तीसगडच्या सुकमा जिल्ह्यात धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. जिल्ह्यातील पाकेला पोर्टा कॅबिन निवासी विद्यालयात तब्बल 426 विद्यार्थ्यांच्या जेवणात फिनाईल मिसळल्याचा प्रकार समोर आला. या प्रकरणात पोलिसांनी आरोपी शिक्षक धनंजय साहूला अटक केली असून कोर्टाने त्याला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडीत सुनावली आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.